पुण्यातून एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. एका शिकवणी चालकाने विद्यार्थिनीशी अश्लील कृत्य केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. सुरेश रौंदळ असे अटक केलेल्या शिकवणी चालकाचे नाव आहे. याबाबत एका अल्पवयीन मुलीने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. स्वारगेट भागात आरोपी रौंदळ खाजगी शिकवणी चालवतो. पोलिसांच्या माहितीनुसार पीडित मुलगी आरोपी रौंदळ याच्याकडे शिकवणीला येत होती. गुरुवारी सकाळी 7:45च्या सुमारास मुलगी शिकवणी वर्गात एकटीच होती. त्यावेळी आरोपी रौंदळ याने मुलीशी संवाद साधला. तू शिकवणी वर्गात प्रवेश घेतल्यापासून मला खूप आवडते. मी शाळा सुरू करणार आहे. तू शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी तुला शाळेत नोकरी देईल, तसेच तुला मी सोन्याची रिंग देणार आहे, असे सांगून रौंदळने मुलीशी अश्लील कृत्य केले. घाबरलेल्या मुलीने याबाबतची माहिती कुटुंबियांना दिली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक निरीक्षक राहुल कोलंबीकर, उपनिरीक्षक पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी रौंदळला ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याच्यावर बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण कायद्यान्वये पोक्सो तसेच विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.